सर्व पत्रकार मित्रांचे मनस्वी स्वागत करतो लोणावळा नगरपरिषदेच्या उमेदवाराबाबत मी गेल्या दोन दिवसापूर्वी पत्रकारांना सूचित केलं होतं लोणावळा नगरपालिके नगरपरिषदेची निवडणूक होत असताना शिवसेना पक्ष नगरपरिषदेच्या अध्यक्षपदाची निवडणूक लढवणार मी या अगोदर देखील सांगितलं आणि आज उमेदवाराची घोषणा आम्ही करतोय सूर्यकांतजी वाघमारे आर पी आयचे ज्येष्ठ नेते शिवसेना पक्षाच्या माध्यमातून धनुष्यबाणावरती निवडणूक लढवत आहे येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोणावळा नगरपरिषदेमध्ये एक अनुभवी चेहरा आणि लोणावळा नगरपरिषदेमध्ये नगराध्यक्ष नगरसेवक म्हणून त्यांनी काम केले लोणावळा नगरपरिषद लोणावळा विभागाची संपूर्णपणे माहिती असणारा एक चांगला उमेदवार सुश्रित उमेदवार आणि या परिसरामध्ये सामाजिक जीवनामध्ये गेली अनेक वर्ष काम करणारा उमेदवार म्हणून शिवसेनेच्या माध्यमातून त्यांची उमेदवारी आज आम्ही जाहीर करतो आहे आपण जर पाहिलं तुलनात्मक इतर उमेदवाराच्या तुलनेनं तर सूर्यकांतजी वाघमारे एक अतिशय चांगला उमेदवार खर्च शिवसेने पक्षाच्या माध्यमातून त्यांना दिलेले आहे आणि त्यांचा अनुभव त्यांची कार्य करण्याची कुशलता त्याचबरोबर या परिसरातील सगळ्या जडणघडणेमध्ये या परिसरातील विकासाच्या बाबतीमध्ये सातत्यानं ते सहभागी राहिलेले आहेत त्यांना त्याचा संपूर्ण अनुभव आहे आणि असा अनुभवी उमेदवार आम्ही या निवडणुकीमध्ये आज त्यांची नावाची घोषणा करतोय याचबरोबर येत्या उद्यापर्यंत आम्ही एक अजून एक पाच जागेमध्ये त्याची घोषणा अधिकृतपणे आमचे जिल्हा प्रमुख आणि शहर प्रमुख करतील शिवसेना पक्ष ताकदीने या उमे निवडणुकीमध्ये उतरतोय महायुती म्हणून आम्ही वडगावला भारतीय जनता पक्ष आम्ही एकत्रपणे निवडणूक लढतोय आणि भारतीय जनता पक्ष आमच्या युतीमध्ये आम्ही तिथं आमचा उमेदवार काही दिलेला आहे तळेगावमध्ये आम्ही शिवसेना पक्ष संतोष दाभाडे हे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत त्यांना जाहीरपणे आम्ही पाठिंबा जाहीर करतोय की संतोष दाभडे सारखा एक चांगला उमेदवार माहितीच्या माध्यमातून दिलेला आहे त्या ठिकाणी शिवसेना पक्ष नगराध्यक्षपदाचा उमेदवार देत नाही पण येणाऱ्या कालावधीमध्ये आम्ही आमच्याकडे अनेक जण त्या ठिकाणी इच्छुक आहेत खालच्या नगरा जागेमध्ये नगराध्यक्ष पदाच्या जागेमध्ये देखील उमेदवार त्या ठिकाणी आमच्याकडं आला होता की पाठिंबा शिवसेनेने द्यावा परंतु आमची भूमिका एकदम साप आहे की एकदा दिलेला शब्द आम्ही संतोष दाबाडे शब्द दिला की आम्ही तुमच्याबरोबर शिवसेना पक्ष उभा राहू हो। आणि आमची भूमिका ठामपणे राहिलेली आणि म्हणून तळेगाव असेल वडगाव असेल किंवा लोणावळा असेल या ठिकाणी आमची शिवसेनेची पक्षाची भूमिका आज मी स्पष्ट केली हो बोल नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये महायुतीचा घटक पक्ष म्हणून रिपब्लिकन पक्ष गेले अनेक वर्ष काम करत आहे आपले माबाईचे लोकप्रिय खासदार श्रीरंगात्मा बारणे यांच्या माध्यमातून अनेक विकासाची कामं या शहरामध्ये तालुक्यामध्ये आम्ही केलेली आहे आणि म्हणून मायुतीचा घटक पक्षातील सर्वात जवळचा आणि कौटुंबिक आधार आणि नेता म्हणून श्रीरंग बारणे यांच्याकडे आम्ही पाहतो आणि आज मला शिवसेनेनं मायुतीचा घटक पक्ष अरपायला जी संधी दिलेली आहे ती संधी मी सार्थ करून दाखवील महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख एकनाथजी साहेब यांनी श्रीरंगप्पा बारणे यांच्या माध्यमातून माझ्यावर जो विश्वास व्यक्त केलेला आहे त्या विश्वासास पात्र राहून लोणा शहरातील नागरिकांना स्वच्छ प्रशासन आणि स्वच्छ विकासाची दिशा निश्चितपणाने देऊन न चेहरा मोळा बदलला जाईल एवढं या प्रसंगी मी सांगतो आम्ही सगळे जे निर्णय आहेत हे आदरणीय आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आटेसाहेब यांच्या चर्चे चर्चेवरून करतो परवानगिरी करतो आणि त्या त्यांच्या सूचनेनुसारच निर्णय पातळीवर त्यांनी घेण्याचे अधिकार हो अधिव्यक्ती पक्षाच्या स्थानिक शाखेला दिलेला आहे आणि म्हणून माहितीच्या घटक पक्षासोबत निवडणूक लढवत आहोत खासदार साहेब आपल्यासाठी एक प्रश्न आहे की तालुक्यामध्ये तीन आ, नगर परिषद आहे तिन्ही ठिकाणी आपल्या शिवसेनेची जी भूमिका आहे ती वेगवेगळी एका ठिकाणी म्हणजे तळेगाव मध्ये आपण जे घटक मला समजला तुमचा प्रश्न सुद्धा चाललाय इथं मी तुम्हाला सांगतो वडगाव मध्ये भारतीय जनता पक्षाची जबाबदारी भास्कर माळस्कर यांच्यावरती दिली होती त्यांच्यावर अगोदर पासून आमचे जिल्हा प्रमुख त्या ठिकाणी बोलत होते अगोदर पासून आमचं ठरलं होतं की ज्या पद्धतीने आम्हाला पुढे जायचं लोणामध्ये या संदर्भामध्ये जिल्हा प्रमुख शहर प्रमुख यांनी भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांशी देखील चर्चा केली होती परंतु शेवट तो त्यांचा निर्णय आहे आणि त्या दृष्टिकोनातून अगोदर निर्णय भारतीय जनता पक्षाने घेतला आणि म्हणून आम्हाला या संदर्भामध्ये आम्ही भूमिका स्पष्टपणे सुरुवातीपासून होती की शिवसेना पक्षाचे सहा नगरसेवक गेल्या निवडणुकीमध्ये निवडून आले होते आणि त्या नगरसेवकापैकी तीन नगरसेवक आज देखील आमच्या बरोबर आहे आणि त्या नगरसेवकांना प्रमुख कार्यकर्त्यांना न्याय देण्याची भूमिका ही शिवसेनेनी पहिल्या दिवसापासून घेतली होती आणि म्हणून निवडणुकीमध्ये महायुती म्हणून राज्यामध्ये एन डी ए पक्ष म्हणून केंद्रामध्ये जरी असल तर स्थानिक पातळीवरती कार्यकर्त्याला बळ देणं कार्यकर्त्याला ताकद देणं हे पक्षाचं काम आहे आणि त्या दृष्टिकोनातून या निवडणुकीला आम्ही सामोरं जातोय आर आय पक्ष गेले अनेक वर्ष माहितीचा घटक पक्ष राहिलेला आहे सूर्यकांतजी वाघमारे या परिसरामध्ये परिचित आहेत चेहरा परिचित आहे कामाने परिचित आहे परिचित आहे त्यामुळे या परिसरामध्ये काम करणार चेहरा आमच्याकडं पण चांगले उमेदवार या ठिकाणी नगरसेवक पदाच्या या निवडणुकीमध्ये आहेत आणि मार्गदर्शक चेहरा म्हणून सूर्यकांत वाघमारे हे नक्कीच पुढच्या कालावधीमध्ये या संपूर्ण जडणघडणीमध्ये विचार करतील त्यामुळे महायुती म्हणून जरी आम्ही ओर असलो किंवा वेगवेगळा निर्णय घेत असतो तर राज्यामध्ये या निवडणुकीमध्ये महायुतीच्या घटक पक्षाला जसं सोयीस्कर पडेल कार्यकर्त्यांना अन्याय होणार नाही त्याप्रमाणे त्यांनी त्यांनी निर्णय घेतलेला आहे तसा शिवसेना पक्षाने तो निर्णय घेतला आपल्या महायुतीच्या मैत्रीला मैत्रीला या ठिकाणी जागला आहात मात्र वाघमरे साहेब आपण खूप प्रयत्न केले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर जाण्याचे त्यांच्याकडनं आपल्या त्या आघाडीकडनं आपल्याला उमेदवारी मिळेल असं आपण जाहीरपणे सांगितलं देखील होत मात्र आपल्याला ती उमेदवारी मिळाली नाही काय सांगाल नाही आता माहितीतले किती पक्ष आमचे मित्र होते परंतु खरी मैत्री ही शिवसेनेने राखली श्रीगंग बाणे यांनी ज्यावेळेस आरक्षण पडलं खासदार साहेबांनी आदरणीय साहेबांना भेटून त्या ठिकाणी माझ्या नावाला शुभेच्छा दिल्या होत्या आणि तिथून तिथपासूनच खरंतर मैत्रीचा अंकुर हा फुटत होता आणि अनेकांना असं वाटलं की मी ज्यांच्या खूप जवळ होतो ते मला जवळ करतील आणि म्हणून जवळच्या लोकांकडं अधिक पहिले प्रयत्न करावेत पहिले मग त्या दृष्टीने प्रयत्न केले परंतु त्याला यश अपयश याहीपेक्षा जे आज जे घडलंय हे सर्वोत्तम घडले असं मला वाटतं आणि नगराध्यक्ष पदाची संधी ही मला मिळणार आहे अशाच हेतुरी आजचा निर्णय होतोय असं मला विश्वास वाटतो कसं राहणार आहे या निवडणुकीला नगराध्यक्ष आपण दिलेला आहे नगराध्यक्ष पदाची उमेदवारी मात्र जे नगरसेवकांचे जे काही आहे आतापर्यंत सात सात उमेदवार आपल्याकडने जाहीर केलेले आहेत बाकी जो आहे म्हणजे नगरसेवकांचा फॉर्म्युला तो कुठल्या पद्धतीने राहणार आहे या निवडणुकीमध्ये शिवसेनाच्या बानावरतीच सगळेजण निवडणूक लढवणार आहे सर्वजण शिवसेना पक्षाच्या माध्यमातून आणि घटक पक्ष म्हणून माहिती म्हणून बरोबर गेले अनेक वर्ष परंतु चिन्ह म्हणून धनुष्यबाणावरच सगळेजण निवडणूक लढणार विधानसभा आणि लोकसभा जर का आपण बघितली या दोन्ही निवडणुकीमध्ये सगळ्याच उमेदवारांना छोटे मोठे जे घटक पक्ष असतात त्यांची गरज असते त्यांच्या दारू ते भेटकत असतात अशा वेळी जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये छोट्या मोठ्या पक्षांना जेव्हा तुमची गरज असते मोठ्या पक्षांची तेव्हा त्यांना जवळ घेतलं जात नाही याचं कारण काय असलं नाही आता छोटा मोठा पक्ष म्हणजे आता तुम्ही उदाहरण बघा शिवसेनेचं आर पी इथं ज्येष्ठ नेते सूर्यकांतजी वाघमार यांच्या बरोबर राहिली शिवसेना तुम्ही जरी तुम्ही त्यांना इथे घेतला असेल तरी तुम्हाला तिकडं वडगाव मध्ये युती मध्ये घेतलं गेलं नाही नाही वडगाव आम्ही आहे बरोबर मी सुरुवातीला सांगितलं वडगाव मध्ये बरोबर आहे तळेगाव मध्ये खर तर संतोष दाभाड्यांच्या उमेदवारीला माझा पहिल्यापासून पाठिंबा होता संतोष दाभाड्यांची उमेदवारी राष्ट्रवादी काँग्रेस भारतीय जनता पक्षाने एकत्रपणे येऊन घोषित केली काही गोष्टीला आम्ही देखील माहितीचं धर्म पाळतो आणि म्हणून परंतु खालच्या जे नगरसेवक पदाच्या काही जागा आहेत त्या संदर्भामध्ये शिवसेना दोन दिवसामध्ये निर्णय घेई या पक्ष बघा सूर्यकांत वाघमारे एक चेहरा चांगला आहे या शहराच्या दृष्टिकोनातून लोणावळा नगरपालिकेच्या निवडणुकीला आपण पत्रकार मित्र म्हणून गेले अनेक वर्ष सामोरे जाता अनेक पाहता या ठिकाणी ज्या पद्धतीने कारभार चालतो त्याला कुणीतरी अंकुश ठेवणं महत्वाचं आहे आणि ज्या पद्धतीने निवडणुका होतात त्या पण कुठंतरी वेगळ्या मार्गाने चालल्यात असं मला स्वतःला व्यक्तिशा वाटतय आणि म्हणून एक विश्वासदर्शक चेहरा काम करणारा चेहरा विश्वासदर्शक चेहरा आणि भविष्यामध्ये या शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून चांगलं काम करून शकेल असा चेहरा खरं तर वाघमारे साहेबांच्या माध्यमातून नगर विकास खात मान्य एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे आणि मग नगर विकास नगर उत्थान पासून मिळणारा सर्वाधिक निधी हा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या संस्था आहेत त्याला मिळतो हो त्यामुळे एकनाथजी शिंदे साहेब यांनी देखील सांगितलं की या विकासाच्या बाबतीमध्ये आपण शिवसेना माहितीचा घटक पक्ष जरी असलो तर शिवसेनेला जर संधी दिली या ना, परिसरातील नागरिकांनी तर आपण एक वेगळ्या प्रकारचं चित्र नक्कीच या निवडणुकीच्या नंतर या शहराच्या दृष्टिकोनातून पाहू शकाल ओके धन्यवाद धन्यवाद